चालू झाले.
आपण एक दोन चार दिवसापासून एक शालेय माध्यमातले, त्यानंतर इतर आधारभूत म्हणा, साह्यभूत अनेक विषयांची आपण चर्चा केली, संवाद साधला. मी पी के आव्हाड, मला आपण सगळे ओळखतात. आपल्याला अगदी शॉर्टमध्ये, अगदी थोडक्यात घेत राहायचे. आता एक दोन दोन मिनिटाच्या आत आपल्याला थोडे थोडे व्हिडिओ घ्यायचे. बघा, आई ही सर्वांची जननी. तुमचा आपला सर्वांचा मानवाचा मुलामुलींचा जो जन्म होतो तो आईच्या कुशीतूनच. ह्या जगतामध्ये अशी एकही आई नाही का तिने आपल्या लेकराला स्तनपान केले नसेल. एकच आहे फक्त, का ज्या आईचं दूध ते लेकरू पेलं नाही, पिऊ शकलं नाही. पिऊ शकत होतं पण त्याला पेताच आलं नाही. त्याला दूध पिण्याचा सगळा अधिकार त्याचा गेला, हिरावल्या गेला. आईजवळ ते लेकरू राहिलंच नाही. रात्री निम्या रात्री जन्माला आलेला तो कान्हा, तो कृष्णा, तो कन्हैया <laughs> बंदी खाण्यात आणि त्या कंसाच्या धाकाने त्या वासुदेवाने एका टोपलीत घेतला आणि यमुना नदी, यमुना किनारी नदी पार करीत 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 देवकीच्या आणि नंदराजाच्या त्या कुशीत दिला, ओटीत दिला. एकच ते लेकरू ह्या जगतातलं का ते आईचं स्तनपान, आईचं दूध पिऊ शकलं नाही. कोण? हा कृष्ण कन्हैया, हा दिसतोय, हा कान्हा, एकमेव कान्हा. आईचं दूध पिऊ शकला नाही, आईचं दूध पिऊ शकलं नाही ते एक लेकरू. जी आई दूध पाजू शकली नाही ती एकमेव आई. घरामध्ये किंवा इतर चांगल्या ठिकाणी जन्म न होता बंदीखान्यात जन्म झाला असा तो एकमेव. आणि एवढे करून आई बापाजवळ न वाढता दुसरीकडे मावशीकडे तो गेला लहानपणीच, आई मावशीच्या कुशीत. बघा किती दुःख, किती यातना, किती किती भयान परिस्थिती असेल बरं त्यावेळेस. त्यांच्या काही नयनातून अश्रुधारा आल्या म्हणजे तेवढंच दुःख फक्त डोळ्यापुढं दिसलं असेल असं नका समजू. ते दुःख त्यांच्या हृदयामध्ये त्यांनी झेललं कसं, त्या यातना कशा, किती सहनशक्ती, किती सहनशीलता.
परमेश्वर झाला भगवान श्रीकृष्ण. सोपा नाही. अवतारी पुरुष जन्माला येतो, परंतु खूप त्रासातून आलेला असतो आणि खूप त्रासांना दूर करून आणि जगताचा तो वाली होतो, जगतपती, कल्याणकारी. बघा, गोपाल कृष्णाची ही कहाणी साधी नाही. आपल्याला यातून फक्त एवढंच सांगायचं का आईचं दूध न पेललं जगातील जगतातील एकमेव लेकरू म्हणजे भगवान श्रीकृष्ण. आणि एकमेव आई का लेकराला दूध पाजू शकली नाही ती माता देवकी. इथपर्यंत आपण थांबू. आपल्याला आता पुढे ह्या दुधाविषयी बोलायचे, तोपर्यंत स्टॉप.